तर पुढची बातमी आहे गोंदियामधून. गोंदियामध्ये आमदार परिणय फुके यांच्या गाडीला धडक बसलेली आहे. मागून येणाऱ्या एका वाहनाने आमदार परिणय फुके यांच्या वाहनाला धडक दिलेली आहे. आपण पाहतोय गोंदियामधली ही घटना. परिणय फुकेंच्या ताफ्यातील एका गाडीला ही धडक देण्यात आलेली आहे. तर फुके यांच्या गाड्यांचा ताफा जात असताना मागून एका गाडीनं, एका वाहनानं येऊन परिणय फुके यांच्या ताफ्यातील एका वाहनाला धडक दिली. आपण पाहतोय आमदार परिणय फुके यांचा गाड्यांचा ताफा गोंदियामधून जात होता आणि गोंदियामध्ये त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यातल्याच एका गाडीला धडक देण्यात आलेली आहे. मात्र कोणीही या अपघातामध्ये जखमी झाल्याचं वृत्त नाहीये. तर आपण पाहतोय अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झालेला आहे. मात्र गोंदियामध्ये ही घटना घडलेली आहे. हा ताफा जात असताना हा अपघात झालेला आहे. तर राकेश रामटेके आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. राकेश, काय अपडेट्स या घटनेबद्दल?
ही सकाळी 11 वाजताची घटना आहे. गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्षपदाची निवडणूक आहे आणि त्याकरिता परिणय फुके हे आपल्या ताफ्यासह गोंदियाला येत असताना गोरेगाव जवळील हिरडामाली येथे अपघात झाला आणि अपघातामध्ये तरुण मरण पावला आहे.
धन्यवाद या माहितीबद्दल रमेश.